छोटे मोठे भीमाचे बेटे, सारे झिजले उन्हाच्या भरात. तारीख तुझ्या येते जोरात, या पोरांनी लखमापुरात.
एका भयान रातीला गोड सपन पडल, गोड सपन पडल, मन त्यातच गढल. तळागळाच्या मानसा तुला वरती काढल, तुला वरती काढल, तुझं वजन वाढल, वजन वाढल. भीम शंभर नंबरी सोन महूच्या मातीच, भीम शंभर नंबरी सोन महूच्या मातीच, शंभर नंबरी सोन महूच्या मातीच, भीम शंभर नंबरी सोन महूच्या मातीच.
पुस्तकाईले उरून पुरला पुस्तकायचा डॉक्टर, the greatest Indian ठरला भीमराव आंबेडकर. लंडन कोलंबिया तो सिद्धीवरती शिकला, ब्रेड तुकडे खाऊन तो तरी बी नाही खसला. पुस्तकासाठी रडला, समाजासाठी झटला, कायदे सोबती सोंगाड झोपले, कायदा एकट्याने इथं लिहिला.
माझ्या जातीच जातीच थोर नशीब जातीच, माझ्या जातीच जातीच थोर नशीब जातीच. भीम शंभर नंबरी सोन महूच्या मातीच, भीम शंभर नंबरी सोन महूच्या मातीच. ना ना शंभर नंबरी
तत्काळातून दम घेऊन पुरा तबला फाडून म्हणतो, रक्त खतम झालं तरी हा रान कोरून लिहितो, म्हणतो मेलो तरी चालतो, पण कार्य तू ये सांगतो. माय भीमराव आंबेडकर हे छाती ठोकून सांगतो,
सोन महूच्या मातीच.
आंबेडकर हे छाती ठोकून सांगतो.